एक काळ असा होता की शेअर तालुक्यामध्ये कुणी दादे शिवली तर लोक दादी का राखली दादी राखली का याचा अर्थ तरी कुणाची तर सुद्धा करायची होती ती दाद्याशिवाय दाढी करायची नाही माझ्या हातात पुस्तकं दिली आणि कार्यक्रमामध्ये पुस्तकं दिल्याच्या नंतर त्याला कवळ असतं ते कव्हर खोजल्याशिवायची पुस्तके घेतले घेतली तेव्हापासून ठरवलं की वंद पुस्तक कोणी दिलं तर त्याचं कव्हर काढल्याशिवायचं पुस्तक घ्यायचं नाही एक काळ असा होता की शेजार तालुक्यामध्ये कोणी दादी शिवली तर लोकमनाची दादी का राखली दादी राखली का याचा अर्थ कुणावर तरी कुणाची तर सुट्टी करायची होती शिवाय दादी करायची नाही हा एक एकेकांची त्याची पद्धत आणि शोध फायद्यानंतर थोडी काही ना दाली याचे काढले त्यामुळं आणि ते शिरा शेरायचे त्यामुळे ही दुसरी त्यांची बाजू मला काही समजली नाही त्याचा चेचा भाग करून द्या पण अतिशय उत्तम लिखाण करणारे घे ते या ठिकाणी या ठिकाणी केले आज या वृत्तभासाच्या शेतामध्ये अतिशय काम करण्याच्या उद्देशी उद्देश आहे त्याची सुरवात तिथे होते त्याचा एक आनंद वाजल्यासारख्याला आहे इथे येण्याच्या पूर्वी वंचित फारसानी आणि विविध फारसांनी मला सुचवलं की केशरराव भोसले सभागृह दुर्दैवानं त्याला आग लागली आणि त्याची पाहणी तुम्ही करायला या पाहणी केली माझी विनंती आहे बंशी फातील बाकीच्या त्यांच्या सहकार्यांना अधिकाऱ्यांना आता करायचं असेल तर उत्तम कला या नगरीचं आणि कलेचं फार जुनं नात आहे शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अलना या खान यांना कोल्हापुरात निमंत्रित केलं आणि संगीताच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान देणारे अनेक लोक त्या काळामध्ये या कोल्हापूरच्या परिसरामध्ये राहिले त्यांनी आयुष्यात संगीताची कलेची सेवा या ठिकाणी केली किती जणांची नावं सांगायचे अहमदाबादचं नाव घेतं का गुजरातचं नाव घेतं अनेक नावं या ठिकाणी सांगता येतील आणि शेवटी लता मंगेशकर कुटुंब यांच्यासुद्धा सुरुवातीचा कालखंड कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या बांधरामध्ये वाढलेला आहे आणि म्हणून असं काम अनेकांनी जे केलं ते सुद्धा चालू ठेवल्याच्या संबंधी काहीतरी एक उत्तम प्रकारच्या समर्पणाची आवश्यकता होती ते केशवराव भोसे समाजलं की जनतेने स्वीकारलेलं आणि कलेच्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना प्रोत्साहित केलेलं दुर्दैवानं आज या ठिकाणी नाही असे आधीमध्ये भस्फार झालं माझी विनंती आहे कोल्हापूरच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना ते आता हे करायचं ते उत्तम करा त्याच्यामध्ये कलावंतांना जास्तीत जास्त सवलती सोयी द्या त्या सोयी बघितल्याच्या नंतर त्यांची कला याची फरसेची निवड महाराष्ट्राला नाही कलेच्या क्षेत्रात असा असलेल्या देशाच्या सगळ्या जाणार याची काळजी घेणार हे उद्याची वस्तू तुम्ही त्या ठिकाणी मांडली पाहिजे आता हे बांधायच्या वांद्या पैसे जातात मला सांगण्यात जाता आलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी वीस कोटी वीस कोटी त्या ठिकाणी जाहीर केली हे काही वीस कोटीचं काम नाही आहे त्याला पाच पंचवीस पन्नास कोटी जातील चांगलं करायचं होतं आणि ते चांगलंच केलं पाहिजे काय करता येईल त्याच्यामध्ये वस्त्या वस्त्या मी सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधीसुद्धा निधी असतो लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मताच्या दृष्टीनं आम्हाला सुयीचं काय असेल तिचा आमचा हात धरा मोकळा असतो पण कला साहित्य संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हा लोकांचा हात सर्व लवकर नसतो पण केशवराव भोसल्यांचं या सगळ्या क्षेत्राचं योगदान आणि त्यांचं स्वतःचं नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक केलं हे उत्तम बांधायचं असेल तर राज्य सरकारकडनं अधिक पैसे आपण वागू पण लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे आता ही खासदार आहे आता खासदारांना आम्हाला फास्ट कुटी व्हायचा निधी असतो आता त्या फास्ट कुटीची मी आत्ता चौकशी केली माझ्या सेक्युरिटीला आपली काय स्थिती आहे त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कृती शिल्लक आहे मी त्यांनी सांगितलं की दोन दिवसात इथे एक कृतीचा सेप पाचून द्या <laughs> आणि केशवराव म्हणजे हे जे बांधायचे हे वाढण्याच्यासाठी जे जे लोक लोकप्रतिनिधी आहेत कोरोना फोराचे त्या सगळ्यांनी <coughs> आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या शाहू महाराजी अतिशय चांगली गोष्ट आहे शाहू महाराज आणि मंत्री ऑलरेडी एक एक कोटीचं त्या ठिकाणी हे केलं आता बाकी राहिलेले जे कुणी घटक आहेत तुम्ही त्यांनाही आपण गाठूया त्याची यादी तुम्ही तयार करा तुमच्याकडून नाही झालं तर माझ्या सोपा मी त्याला काय सांगायचं ते सांगेल आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शरीराच्या लौकिकात भर होणे अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करू माझ्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर माझ्या हातात पुस्तकं दिली आणि कार्यक्रमामध्ये पुस्तकं दिल्याच्या नंतर त्याला कव्हर असतं ते कव्हर खोजल्याशिवायची पुस्तकं घेत नाही आणि त्याचं कारण पुण्याच्या एका संस्थेमध्ये मी गेलो आणि त्या सभागृहात कार्यक्रमामध्ये मला अशी पुस्तकं दिली पुस्तकं दिल्याच्यानंतर मी काय बघितली नाही घरी गेल्याच्या नंतर उघडलं तर गोलकर गुरुजांचं पुस्तक या ठिकाणी होतं तेव्हा फासून ठरवलं की वंद पुस्तक कोणी दिलं तर त्याचं कव्हर कारण पुस्तक घ्यायचं नाही आणि सुदैवानं हे पुस्तक वाझी संघर्ष यात्रा एल जी फाट्यांचं आहे त्यामुळे त्याचा स्वीकार करायला मला मनापासूनचा आनंद होतो एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो मी काही आधी बोलून आपण सगळ्यांचा वेळ घेऊ शकत नाही आपण सगळ्यांनी अगत्यानं बोलवलं तेव्हाने हा निर्माण उपक्रम हातामध्ये घेतला तुळशी माझी सगळ्यांचा पाठिंबा अत्यंत आनंदाने त्यांनी येऊन त्यांचं लिखाण दर्जेदार असतं विशाल स्वर्तक असतं आणि त्यामुळं एक महाराष्ट्राच्या नव्या फिरीची वैचारिक उभारणी करण्याच्यासाठी हा त्यांचा जो उपक्रम आहे